नमस्कार, Chanda's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला झणझणीत चमचमीत असे अंडा मसाला बनवून दाखवते. त्यासाठी मी 6 अंडे घेतलेत, एक बॉयलर घेतले. त्यात आता पाणी घालूया आणि त्यात प्लेट ठेवूया. आता बटन लावूया आणि चालू करूया बटन. आता अंडे ठेवते मी 6. तर 6 अंडे ठेवले तर परत ते झाकूया झाकण. नंतर खालून बटन आपण चालू करूया एग्ज बॉयलरचं. तर बटन चालू केले, थोड्या वेळाने हे मनाने बंद होते. तर आता बंद झाले. आता वरून बटन बंद करूया आणि थंड झाल्यानंतर आपण हे अंडे काढूया. तर हे साहित्य बघूया. खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण, कांदा लागणार आहे. कांदा आणि खोबरं आपण भाजून घेऊया. मसाल्याच्या डब्यातलं साहित्य लागणार आहे, तेल लागणार आहे. आता आपण गॅस पेटवून त्यावर तवा ठेवूया. त्यात थोडंसं तेल टाकूया आणि कांदा खोबरं दोन्ही भाजून घ्यायचे. पहिल्यांदा मी खोबरं टाकले. खोबरं चांगलं लालसर असं भाजून घेऊया. तर खोबरं लालसर भाजून झाले. आता आपण एका प्लेटमध्ये काढूया. नंतर आपण मसाले थोडेसे गरम करून घेऊया. तर 2 लवंग, 2 दालचिनी आणि 2 मिरे घेतले, थोडेसे गरम करून घेऊया. तर गॅस बारीक केले, लागेल तसं गॅस मोठा बारीक करायचं. तर त्या प्लेटमध्ये काढले. नंतर कांदा टाकूया. कांदा चांगला लालसर भाजून घेऊया. तर थोडंसं तेलकट असल्यामुळे तवा मी त्यातच भाजले. नंतर थोडंसं तेल टाकूया, लागत असलं तर थोडंसं तेल टाकते. नंतर लालसर असं कांदा भाजून झाला ते पण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर दोन्ही पण भाजून झाले. त्यात आता कोथिंबीर टाकूया, अद्रक आणि लसूण टाकूया. तर आता मिक्सरच्या भांड्यात घालूया. तर सगळं मिक्सरच्या भांड्यात घातले, थोडंसं पाणी घालूया आणि आपण मिक्सरवरती झाकण लावून फिरवून घेऊया. तर मिक्सरवरती फिरवून घेते, एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. तर मिक्सरवरती फिरवून झाले, एकदम बारीक पेस्ट केली. तर एकदम बारीक झाले पेस्ट मसाल्यासाठी. आता गॅस टाकून त्यावर गरम पाणी करायला ठेवलं आहे मी. दुसऱ्या गॅसवर पॅन ठेवूया. आता त्यात तेल ओतूया. नंतर त्यात तमालपत्र टाकूया तुकडे करून. तेल गरम झालं की नंतर सगळं ती पेस्ट केली आपण त्यात टाकूया. नंतर लाल तिखट 2 चमचे, काळं तिखट 2 चमचे टाकूया. चवीपुरतं लाल तिखट मीठ टाकायचं. तर तेलामध्ये चांगलं परतून घेऊया. नंतर त्यात मसाला मिक्स करूया, म्हणजे छान कलर येते आमटीला. तर चांगले परतून घ्यायचं आणि चांगलं तेलामध्ये मसाला शिजू द्यायचा. चांगलं मिक्स झालं पाहिजे. तर बारीक गॅसवरून गरम करायला पाणी ठेवल्यानंतर बंद करायचा गॅस. गरम झालं की त्यात थोडंसं पाणी घालूया. ते मसाला आपण त्यात बारीक केला त्यात थोडं घालून चांगले शिजू द्यायचं, थोडंसं पाणी घालून. नंतर त्यात चवीपुरतं मीठ टाकूया. नंतर परत हलवून घेऊया. तेल सुटलं तर हलवून द्यायचं. तर थोडं मी झाकण ठेवते, चांगलं तेल सुटले, मस्त असा कलर पण आला आहे. नंतर आपण हलवून घेऊया. मंद आचेवर करायला लागले सगळे. चांगलं तेल सुटल्यानंतर थोडंसं पाणी घालूया, परत हलवून घेऊया. तर आपल्याला जेवढा मसाला पातळ करायचा तेवढं आपल्याला पाणी ओतायचं आहे. इकडे बारीक गॅस करून शिजायला ठेवले. थोडंसं आपण अंडे झाकण काढून एका भांड्यात काढून घेऊया आणि पाणी ओतून हे गरम आहेत म्हणून ह्यात पाणी ओतूया. आता ह्यातले आपण साल काढून घेऊया.
अंड्याचे टरफले सगळे काढून घ्यायचे. तर 6 अंड्याचे मी टरफले काढून घेते, एका प्लेटमध्ये ठेवले. आता हे अंडे आपण मध्ये काप करून घेऊया चाकूने. तर अशा प्रकारे मी काप करून घेते. काप करून घेतलेत. आता आपण गॅसवरती तवा ठेवूया, त्यात थोडंसं तेल टाकूया. तेल गरम झालं की त्यात अंडे सोडायचे 6. चांगलं सोनेरी रंग असतो तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. तर तेलामध्ये आपण परतून घेऊया. मस्त असं सोनेरी रंग आला आहे. आता बारीक गॅस करायचा, नंतर त्यात थोडंसं मीठ टाकायचं, थोडंसं लाल तिखट टाकायचं आणि हलवून घ्यायचं. तर मी गॅस बंद केला आहे, नंतर चटणी करपली जाते. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि एका प्लेटमध्ये आपण हे अंडे काढून घेऊया. मस्त असा कलर आला आहे अंड्याला. एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. आता आपण मसाला पण बारीक गॅसवर चांगला शिजला आहे, मस्त असा कलर आला आहे. आता त्या आपण ही अंडी त्यामध्ये सोडूया. तर 6 अंडी मी त्या आमटीमध्ये सोडलेत. बारीक गॅस केला आहे. शिजलेली कोथिंबीर टाकूया. थोडं असं शिजायला ठेवायचं, नंतर थोडंसं मसाला अंड्यावर टाकायचा. तर मस्त असं अंडा मसाला आपला तयार झाले. एका वाटीमध्ये मी काढून घेते. नक्की तुम्ही ट्राय करून पहा. भाकरीवर, चपातीवर खायला, भातावर खायला एकदम मस्त लागते. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा प्रकारे अंडा मसाला करून पण पाहायला विसरू नका. धन्यवाद.